पिठोरी अमावस्या आज आहे 22 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी संपणार आहे. तर उदयतिथीनुसार अमावस्या ही आज वार आहे शुक्रवार 22 ऑगस्ट 2025 रोजी पिठोरी अमावस्याचं व्रत हे पाळलं जाणार आहे. पिठोरी अमावस्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही खास उपाय या दिवशी पूर्वजांचे श्राद्ध आणि तर्पण करण्यासाठी सुद्धा केले जातात. सकाळी स्नान केल्यानंतर तुमच्या पूर्वजांच्या नावाने तीळ, पाणी आणि फुलं अर्पण करा. असं केल्यामुळे पूर्वज हे प्रसन्न होतात आणि आशीर्वादसुद्धा देतात. त्यानंतर पवित्र नदीमध्ये स्नान. गंगा, यमुना किंवा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान केल्यानंतर पूर्वजांचं स्मरण करणं हे खूपच शुभ आहे. जर नदीत स्नान करणं तुम्हाला शक्य नसेल तर घरी गंगाजल मिसळून सुद्धा तुम्ही स्नान करू शकता. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्यामुळे पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून सुद्धा मुक्ती मिळू शकते. तर पिठोरी अमावस्येचं महत्त्व काय आहे? पिठोरी अमावस्या हे श्रावणी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवसाचं विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांतीसुद्धा मिळते. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंची आराधना केल्यामुळे तर खूप मोठ्या समस्या आहेत त्या समस्या देखील दूर होतात. तसंच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे देखील सर्व देवी देवतांचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होतात. पिठोरी अमावस्येला गंगा नदीमध्ये स्नान केल्यामुळे पापांचं प्रायश्चित्तसुद्धा होतं. तर या दिवशी तुम्हाला सायंकाळी काय करायचं आहे? पिठोरी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी फक्त तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर तो हा उपाय आहे की सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावरती तुम्हाला पिठाचे दिवे करून त्यात तिळाचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा दरवाजाजवळ लावायचा आहे. ताटामध्ये मिठाई, फळं, तांदूळ आणि पिठाचा दिवा हा ठेवायचा आहे. हा दिवा शिवमंदिरात देखील ठेवायला हवा. तर या जर का तुम्ही हा उपाय केला तर ह्याच्यामुळे तुमच्या जीवनामधील सर्व दुःख आणि संकटे दूर होतील. तर आज सायंकाळी पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा पिठाचा दिवा आहे तो पिठाचा दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ लावायचा आहे.
पिठोरी अमावस्या आज आहे, तर आजच्या दिवशी पूजा कशी करायची आहे, तर पूजेची पद्धत काय आहे? तर पिठोरी अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं. तर त्या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. पितरांचं तर्पण आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावाने तांदूळ, डाळ, भाजी, दक्षिणा किंवा शिजवलेलं अन्नसुद्धा तुम्ही दान करू शकता.
जर तुम्ही असं केलं तर पितरांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते. तर त्याच्यानंतर भगवान शिवशंकरांना दूध, पाणी आणि पांढरी फुलं अर्पण करायची. या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवासुद्धा लावायचा आहे आणि शिवमंत्राचा जप करायचा. त्यानंतर मंदिरामध्ये बसून वस्तू ह्या दान करायच्या आहेत. संध्याकाळी शिवाची पूजा करायची आणि तांब्याचं दान हे करायचं आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करायचं. त्यानंतर पांढरे वस्त्र घालायचे आहेत. तांब्यात पाणी आणि तांदूळ घेऊन जल अर्पण करा. सूर्याला अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळायचं. त्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार करून सुखी जीवनासाठी प्रार्थना करायची आणि ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आजच्या दिवशी गरिबांना आणि ब्राह्मणांना अन्न द्या. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गरजू आणि ब्राह्मणांना जेवण दिल्यामुळे पितरांना सुद्धा समाधान मिळतं आणि पितृदोष सुद्धा दूर होतो. तीळ आणि धान्य दान करा. तीळ, तांदूळ, पीठ, कपडे आणि दक्षिणा दान केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जे काही अडथळे आहेत ते अडथळे देखील दूर होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते. पिठोरी अमावस्येला मातृ अमावस्या असं सुद्धा म्हणतात. या दिवशी मुलं असलेल्या महिला ह्या दुर्गा मातेची पूजा करतात आणि त्यांच्या मुलांच्या आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी देखील प्रार्थना करतात. या दिवशी पूर्वजांचं श्राद्ध केल्यामुळे घरामध्ये सुख शांती येते आणि पूर्वजांचे आशीर्वाद सुद्धा मिळतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यामुळे आणि पूर्वजांना जल अर्पण केल्यामुळे हे अत्यंत शुभ आहे. या दिवशी केलेल्या श्राद्धामुळे पूर्वज देखील संतुष्ट होतात आणि कुटुंबावर समृद्धीचे आशीर्वाद हे वर्षाव करतात. पिठोरी अमावस्येला दान आणि पुण्यकर्म केल्यामुळे सर्व पापांचा नाश होतो आणि जीवनामधील सर्व अडथळे दूर होतात. तर ताईंनो, व्हिडिओमधील माहिती जर का आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जाता जाता कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.